भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीताई फुले, महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून वंदनीय शिवसेना प्रमुखांचा नम्र शिपाई आज शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके पक्षनेते, मुख्य नेते आदरणीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे पण कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे असल्यामुळे सगळे सन्माननीय नेते मंडळी, सगळे मंत्री महोदय, सगळे आमदार, खासदार, समोर बसलेले सगळे जिल्हा प्रमुख, महिला आघाडी, विद्यार्थी सेना, युवा सेना, पत्रकार मित्रांनो, खरं म्हणायला गेलं तर 40 वर्षापासून माझ्यासारखा कार्यकर्ता हा वर्धापन दिनाच्या प्रत्येक सभेला उपस्थित राहतो. आजचा वर्धापन दिवस आणि मागच्या वर्षाचा वर्धापन दिवस जर आपण डोळ्याच्या समोर ठेवला तर आपल्या सगळ्यांना लक्षामध्ये येईल की वर्धापन दिवस हा फक्त आपल्या सभेपुरता नसतो, तर वर्षभराची आखणी या वर्धापन दिवसामध्ये केली जाते. मागच्या वर्षी लोकसभेचे निकाल लागल्यानंतर ज्यावेळेस 17 जागा आपल्या आल्या आणि 31 जागा समोरच्यांच्या आल्या, त्यावेळेस सगळीकडे संकटाचं वातावरण असताना आपला वर्धापना दिनाच्या दिवशी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं होतं त्या मार्गदर्शनाच्या नुसार 4 महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी आपण लोकसभेच्या फक्त 17 जागा जिंकल्या, त्याच ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये 232 जागा आपण विधानसभेच्या निवडून आणू शकलो. याचाच अर्थ असा होतो की त्या वर्षी केलेलं नियोजन हे आपल्या पक्षाकरता कामात आलं. आता आपण बघतोय की या वर्षी आता ह्या वर्धापनाच्या दिनाच्या नंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगरपालिका ज्या सर्वसाधारण कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात त्या निवडणुका आता काही दिवसामध्ये येणार आहेत. त्यामुळे आदरणीय मुख्य नेते आपल्याला काय मार्गदर्शन करतात याच्याकरता पूर्ण महाराष्ट्राचे शिवसैनिक आतुरतेने वाट बघतायत. मला तरी असं वाटतं की मी मंत्रीपेक्षा पहिलं एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणून ज्या पद्धतीचा आदेश माननीय मुख्य नेते आपल्याला देतील त्या पद्धतीनं आपल्याला पुढच्या वेळेची वाटचाल करायची अत्यावश्यक गरज आहे. आता आज आपला वर्धापन दिवस साजरा होतोय आणि तिकडे पण वर्धापन दिवस साजरा होतोय. खरं म्हणायला गेलं तर माझा जो प्युअर माल आहे संजय राऊत, त्याच्या बाबतीमध्ये आमच्या ताईंनी बोलून टाकलं. साहेब, मी आपल्याला सांगायला या ठिकाणी अभिमानानं सांगेल की या माणसांनी ज्यावेळेस राजसाहेब यांचा पक्ष मनसे आणि ज्यावेळेस उद्धव साहेब हे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस कोणीतरी प्रस्ताव दिला की यांच्याशी युती करा. त्यावेळेस हेच संजय राऊत नावाचं कार्ट जे होतं ते बोललं, हा काय म्हणले संपलेला पक्ष, याच्याशी काय युती करायची? आणि आता हेच म्हणताय की I love you. मनसेला म्हणतं माझ्या जवळ या, भावानी भावापाशी आलं पाहिजे. मला तरी असं वाटतं की आज यांना या गोष्टीची कल्पना येऊन गेली आहे की ज्याप्रमाणे विधानसभेमध्ये यांच्या छातड्यावर एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्यानं आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही भगवा झेंडा फडकवला, त्याचप्रमाणे महापालिकेवर सुद्धा आमचा महायुतीचा झेंडा फडकणार हे त्यांच्या लक्षामध्ये आलंय. ते शिंदे साहेबांवर त्यांनी काल परवाकडे एक स्टेटमेंट केलं की म्हणले आम्ही अयोध्येला गेले, अयोध्येला जाताना आम्ही पण तुमच्या बरोबर होतो. अयोध्येला गेल्यावर म्हणले शिंदे साहेबांनी मला एका खोलीमध्ये सांगितलं, काय सांगितलं की म्हणले आपण दोघ जण मिळून बाहेर पडूया, सगळा गट घेऊन बाहेर पडूया. आता त्याच्या स्वप्नामध्ये आलं आणि आता ते बोलायला लागलं की त्यावेळेस ते बोलले, अहो तुम्ही शिंदे साहेबांना बोलले होतात की आपण दोघं मिळून हा पक्ष हायजॅक करूया, या पक्षाला संपवूया. आणि तुम्ही काय शिंदे साहेबाला संपणार, कारण की त्यांनी दाखवून दिलं विधानसभेच्या निवडणूक, वो समुंदर को खंगालने लगे हैं, वो समुंदर को खंगालने लगे हैं, हमारी कमियां निकालने में लगे हैं, जो जिनकी अपनी लंगोटिया तक फटी हुई है हमारी पगड़ी उछालने में लगे हैं. मला तरी असं वाटतं की हे जे 20 आमदार आहे त्याच्यामधले बरेच आमदार आमच्या संपर्कामध्ये आहे. आज काल परवाकडे ठीक आहे, आम्ही गद्दार होतो, आम्ही गद्दारी केली, आम्ही शिवसेना सोडली, आम्ही चिन्ह चोरलं, आम्ही बाप चोरला, आम्ही धनुष्यबाण चोरला. अरे राऊत साहेब, तुझ्या बरोबर राहणारा बडगुजर कसा केला रे बाबा माझ्या सोन्या? आ तुझं तर लाडकं पोरग होतं ते. म्हणजे आम्ही गेलो, ठीक आहे, सत्तेपोटी गेलो, ठीक आहे, आम्ही गद्दारी केली, पण जे राईट लेफ्ट बाय शाय हे जे तुझे माणसं होती ही तुम्हाला सोडून का जात आहेत? मूळ ही शिवसेना उबाठा पार्टी संपवणारा एकमेव महामंडलेश्वर माणूस कोणी असेल तर तो राऊत आहे.
ते जळगावमध्ये येऊन माझ्यावर भुंकते. त्याला म्हणलं, तो आम्ही पाच उभे होतो, पाच, आम्ही पाच फुटलो असं त्यांचं म्हणणं आहे. पण आम्ही पाच तर शिवसेनेबरोबरच होतो. ते तिथे येऊन आमच्या पाडण्याची धमकी देऊन गेलं. आम्ही पाचचे पाच पुन्हा निवडून आलो. मेन याला माणसं मिळाली नाही. हे कार्टून आमच्या मतावर खासदार झालं. ऑलरेडी हे साधं नगरसेवक सुद्धा झालेलं नाही. आणि आज एकनाथ शिंदे साहेबांवरती टीका करायला निघाले. साहेब, आम्ही तुमच्या मागं कार्यकर्ते म्हणून पहिले उभे होतो, आताही उभे होतो. आम्ही मंत्रिपदाचा विचार केला नाही, आम्ही आमदारकीचा विचार केला नाही. आम्ही एकच विचार केला की भगवा कोण तेवत ठेवतोय त्याच्या मागं आपण गेलं पाहिजे. त्यामुळे आम्ही तुमच्या बरोबर उठावाला साथ दिली. आज त्यांचं भाषण चाललंय. काय त्यांचं म्हणणं माहित आहे? मराठी माणसाच्या अस्मितेकरता हिंदुत्व सोडलं, रामकृष्ण हरी मोडली तुतारी, अशा पद्धतीचं चित्र झालंय. हिंदुत्व यांनी सोडलेलं आहे, हिंदुत्व नावाचा विचार यांनी सोडलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की शिवसेना प्रमुखांनी ज्या पद्धतीनं शिवसेना स्थापन केली, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, लोकांकरता 80% समाजसेवा आणि 20% राजकारण करणारी संघटना उभी करणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जर कोणी जिवंत ठेवली असेल तर ती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ठेवली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. वेळ भरपूर झालाय, मला भरपूर बोलायचं होतं, पण एकनाथ शिंदे साहेब, आपले मी आभार मानतो की आपण श्रीकांत शिंदे साहेबांना या ठिकाणी येऊन या व्यासपीठावर देशाची बाजू त्यांनी कशी मांडली ही आम्हाला बी ऐकायची संधी मिळाली, ही आम्हाला ऐसी मिळाली. राजा का बेटा राजा नहीं बनेगा, काळजी करू नका, अपने आप बन जाएगा वो आदमी. अभी सांगायची गरज नाही, कारण की त्यांनी ज्या ठिकाणी देवराची आणि त्यांनी जी बाजू आपल्या देशाची मांडली, आपण सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलं पाहिजे की आपण अशा पक्षामध्ये काम करतो की ज्या पक्षाचे दोन खासदार देश लेवल नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजार देशामध्ये सुद्धा जाऊन त्यांनी या ठिकाणी आपलं काम केलेलं आहे. आपण सगळेजण माझे विचार ऐकून घेतलेत. फक्त आपल्याला हात जोडून विनंती आहे की शिंदे साहेब ज्या पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये या निवडणुकीचे आदेश देतील, पक्ष संघटनेचे आदेश देतील, त्या पद्धतीने आपण सगळं काम करण्याचा प्रयत्न करण्याचं वचन त्यांना देऊया, ही विनंती करतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो, बलदंड शक्ती देवो, संजय राऊतचा सत्यानाश हो. जय हिंद.